नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे स्वामी भक्ती मराठी. लवकरच चातुर्मास सुरू होणार आहे आणि चातुर्मासामध्ये अनेक व्रत वैकल्ये केले जाते, अनेक उपाय सेवा देखील केल्या जातात. आणि यावर्षी चातुर्मासाची सुरुवात ही 6 जुलैला होणार आहे. तर देवशयनी एकादशी, तर या देवशयनी एकादशीपासून चातुर्मासाची सुरुवात होते आणि देव उठणे एकादशीला चातुर्मासाची सांगता होते, म्हणजेच आषाढी एकादशी. तर या दिवशी भगवान विष्णू हे निद्रावस्थेत जातात आणि देव उठणे एकादशीला ते निद्रावस्थेतून जागे होतात. तर हे 4 महिने आपल्यासाठी धार्मिकदृष्ट्या खूप महत्त्वाचे आहे आणि या 4 महिन्यामध्ये जर व्रत वैकल्ये पूजापाठ केले तर त्याचा खूप चांगला अनुभव आपल्याला बघायला मिळतो. तर या चातुर्मासामध्ये बऱ्याच गोष्टी या केल्या जात नाही आणि धार्मिक विधी देखील या चातुर्मासामध्ये केले जात नाही, म्हणजेच लग्नकार्य तर हे केले जात नाही. तर या चातुर्मासामध्ये तामसिक पदार्थ देखील खाल्ले जात नाही, मांसाहार खाल्ला जात नाही. आणि या चातुर्मासामध्ये आपण ज्या काही सेवा करत असतो तर त्यामध्ये सर्वात महत्त्वाची सेवा म्हणजेच आणि पवित्र आणि अतिशय सोपं व्रत केलं जातं आणि ते म्हणजेच गोपद्य व्रत. तर हे कधी करावे, कसे करावे, तर याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर बघा, ज्या दिवशी आषाढी एकादशी असते तर ती या दिवसापासून या सेवेला सुरुवात केली जाते आणि ती देव उठणे एकादशीला या व्रताची सांगता होते. तर हे व्रत अतिशय सोपं आणि साधं व्रत आहे. आषाढ महिना हा भगवान विष्णूंच्या सेवेसाठी खूप महत्त्वाचा आणि ज्यांना शक्य आहे त्यांनी अवश्य या आषाढ महिन्यामध्ये भगवान विष्णूंची सेवा करा आणि त्यासोबतच या चातुर्मासामध्ये देखील भगवान विष्णूंची आपल्याला जास्तीत जास्त सेवा करायची आहे. त्यासोबतच चातुर्मास सुरू होऊन 4-5 दिवस झाले असतील तरीही तुम्ही हे व्रत करू शकता. तुम्ही जेव्हा हा व्हिडिओ बघाल तेव्हा देखील तुम्ही या व्रताला सुरुवात करू शकता. तर या व्रतामध्ये आपल्याला कोणतंही व्रत म्हणजेच उपवास करण्याची गरज नाही. तर आपल्याला गाईचे पावलं, तर आपल्या हिंदू धर्मामध्ये गाईला खूप महत्त्व आहे आणि गाईची सेवा केल्याने बऱ्याच आपल्या अडचणी या दूर होतात असे देखील म्हटले जाते. तर गाईचे पावलं, गाईच्या अंगी 33 कोटी देव आहेत असे म्हटले जाते. तर गाईचे आपल्याला 33 पावलं हे आपल्याला काढायचे आहे. तर गाईचे पावलं हे आपल्याला रांगोळीने आपल्या मुख्य दरवाजाच्या समोर किंवा देवघरासमोर आपल्याला काढायचे आहे. तर पांढरी रांगोळीने काढले तर त्यामध्ये रंग भरा किंवा हळद कुंकू त्यावरती टाका. तर या व्रतासाठी कोणताही उपवास करायची गरज नाही. तर आपल्याला या चातुर्मासामध्ये म्हणजेच ज्या दिवशी चातुर्मासाची सुरुवात होईल त्या दिवसापासून ते देव उठणी एकादशीपर्यंत आपल्याला रोज आपल्या देवघरासमोर किंवा मुख्य दरवाजाजवळ आपल्याला गाईचे पावलं काढायचे आहे. तर 33 पावलं आपल्याला रोज काढायचे आहे. आता या सेवेने काय होतं तर याने आपल्या मुलांची प्रगती होते, आर्थिक प्रगती होते, त्यांचा विकास होतो आणि घरामध्ये ज्या काही कटकटी असतील, ज्या काही समस्या असतील तर त्या देखील कमी होण्यास मदत होते. तर रोज आपल्याला सकाळी स्नान झाल्यानंतर गोपद्म काढायचे आहे, 33 गोपद्म काढायचे आहे आणि त्याला हळदी कुंकू अर्पण करून धूपदीप लावून ओवाळून घ्यायचं आहे. आणि त्यासोबतच तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही गोडाचा काहीतरी नैवेद्य देखील दाखवू शकता आणि तो नंतर तुम्ही घरामध्येच खाऊ शकता, प्रसाद म्हणून खाऊ शकता. तर या सेवेने देखील खूप छान अनुभव येतो. रोज सकाळी देवघरासमोर किंवा मुख्य दरवाजासमोर गाईचे पावलं आपल्याला काढायचे आहे. त्यासोबतच तुम्हाला मध्येच जर मासिक धर्म आला तर तुम्ही घरातील कोणालाही हे काढायला सांगू शकता. त्यासोबतच सुतक असेल तर जोपर्यंत सुतक असेल तोपर्यंत काढू नका. सुतक संपल्यावर तुम्ही परत काढायला सुरुवात करू शकता. त्यासोबतच या सेवेचे कोणतेही नियम नाही. खूप सुंदर ही सेवा आहे आणि या सेवेची सांगता ही देवउठणे एकादशीला आपल्याला करायची आहे. तर या दिवशी एक सवाष्ण स्त्री आपल्या घरी बोलवायची आहे, तिची ओटी भरायची आहे. तर ओटीमध्ये थोडेसे तांदूळ घ्यायचे आहेत, एक नारळ, एक फळ घ्यायचं आहे, अलंकार एक कोणताही अलंकार घेऊ शकता किंवा तुम्हाला ज्याप्रमाणे जमेल त्याप्रमाणे तुम्ही करू शकता. त्यासोबतच 33 रुपयाचं दान देखील आपल्याला करायचं आहे. तर 33 रुपयाचं आपल्याला दान करायचं आहे आणि त्यासोबतच काहीतरी प्रसाद म्हणून तिला खायला देखील द्यायचं आहे. तिला हळद कुंकू लावायचं आहे आणि तिची ओटी भरायची आहे आणि त्यासोबतच तिला खायला प्रसाद म्हणून काहीतरी द्यायचं आहे. तर असं अगदी साधे सोपे नियम पाळून देखील आपल्याला या चातुर्मासामध्ये हे गोपद्य व्रत हे करायचे आहे. तर अतिशय सुंदर असं हे व्रत आहे, अतिशय सोपं आणि साधं देखील आहे. अगदी कोणीही हे व्रत करू शकेल. फक्त आपल्याला रोज गाईचे पावलं या चातुर्मासामध्ये म्हणजे 4 महिने आपल्याला रोज काढायचे आहे. कोणतेही नियम न पाळता आपल्याला हे व्रत करायचे आहे. तर आवर्जून तुम्ही सर्वांनीच या चातुर्मासामध्ये हे गोपद्य व्रत करून बघा, नक्कीच तुम्हाला चांगला अनुभव मिळेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.